मराठी रंगभूमीने मनोरंजन विश्वाला अनेक दिग्गज कलाकार दिले आणि अशाच दिग्गज अभिनेत्यांपैकी एक नाव म्हणजेच डॉक्टर श्रीराम लागू. मराठी रंगभूमीचे नटसम्राट अशी ख्याती मिळवणाऱ्या डॉक्टर श्रीराम लागू यांनी केवळ नाटकच नाही तर चित्रपटाचा मोठा पडदा सुद्धा गाजवला. 16 नोव्हेंबर हा त्यांचा जन्मदिवस. श्रीराम लागू मूळचे साताऱ्याचे. 16 नोव्हेंबर 1927 रोजी साताऱ्यात त्यांचा जन्म झाला आणि अभिनयासाठी त्यांनी आपला डॉक्टरी पेशा सोडला. मुळात ते पेशाने नाक, कान आणि घसा सर्जन होते. अतिशय मेहनतीनं त्यांनी आपलं वैद्यकीय शिक्षण सुद्धा पूर्ण केलं होतं. मात्र अभिनयाच्या ओढीनं त्यांची पावलं रंगभूमीकडे वळली आणि नुसतीच वळली नाही तर ते तिथेच स्थिरावले. वयाच्या 42व्या वर्षी त्यांनी मनोरंजन विश्वास प्रवेश केला. अतिशय देखणा चेहरा आणि दमदार अभिनय कौशल्य यामुळे डॉक्टर श्रीराम लागू यांनी अल्पावधीतच तुफान प्रसिद्धी मिळवली. शालेय जीवनापासूनच त्यांना अभिनयाची ओढ होती. पुण्यामध्ये एका नाट्यसंस्थेमध्ये सहभागी होऊन त्यांनी नाटकांमधनं भागही ते घेत होते आणि 1950च्या दरम्यान त्यांचं वैद्यकीय शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर त्यांनी 5 वर्ष काम केलं. मग पुढे इंग्लंड, लंडन, टांझानिया अशा ठिकाणी जाऊन त्यांनी रुग्णसेवा सुद्धा केली. मात्र अभिनयाची ओढ त्यांना शांत बसू देत नव्हती आणि म्हणूनच शेवटी 1969ला वसंत कानेटकर लिखित इथं ओशाळला मृत्यू या नाटकातनं त्यांनी पूर्ण वेळ अभिनय क्षेत्राकडे वळण्याचा निर्णय घेतला आणि आपला डॉक्टरी पेशा सोडून दिला. रंगभूमीवर सक्रिय झाल्यानंतर त्यांनी अनेक नामवंत संस्थांच्या माध्यमातून नाटकामध्ये काम करायला सुरुवात केली. केवळ अभिनयच नव्हे तर त्यांनी अनेक नाटकांचं दिग्दर्शन सुद्धा केलं. हिमालयाची सावली, एकच प्याला, गिधाडे, गारबो, कस्तुरी मृग आणि अशाच काही गाजलेल्या नाटकांच्या दिग्दर्शनाची धुरा त्यांनी समर्थपणे पेलली. नटसम्राट या नाटकातल्या भूमिकेनं त्यांना यशाच्या एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं. केवळ नाटकच नाही तर डॉक्टर श्रीराम लागू यांनी चित्रपट विश्वसुद्धा गाजवलं. पिंजरा, सामना, सिंहासन यासारख्या चित्रपटांमधनं त्यांनी मोठ्या पडद्यावर सुद्धा आपला दबदबा निर्माण केला. मराठी चित्रपटसृष्टीप्रमाणेच हिंदी चित्रपटात सुद्धा त्यांनी काम करून आपल्या अभिनयाचा दबदबा निर्माण केला होता. अनकही, अरविंद देसाई की अजीब दास्तान, एक दिन अचानक, कामचोर, घरौंदा, फूल खिले है गुलशन गुलशन, मुकद्दर का सिकंदर, लावारिस, सरगम, सौतन असे त्यांचे अनेक हिंदी चित्रपट गाजलेले आहेत. सिंहासन, पिंजरा, मुक्ता यासारख्या अनेक चित्रपटातल्या त्यांच्या अभिनयाला दाद मिळाली होती. डॉक्टर लागू हे तर्कसंगत विचारांना मानणारे विज्ञानवादी आणि समाजवादी होते. महाराष्ट्रातल्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीशी सुद्धा ते जोडलेले होते आणि त्यांच्या या अभिनयातल्या कारकिर्दीविषयी त्यांना 1978 साली फिल्मफेअर पुरस्कार तर 2010 साली संगीत नाटक अकादमी फेलोशिप पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेलं. मराठी चित्रपटसृष्टीतल्या या अनभिषिक्त नटसम्राटाला विनम्र अभिवादन.